सर्व विद्यार्थ्यांचं लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील अत्यंत महत्त्वाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण अभ्यासणार आहोत एखादे कुपन नसेल अशा वेळी नेमके काय करावे. माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या सहभागासाठी आपल्याला कुपन तक्ता पूर्ण करायचा आहे, परंतु एखाद्या दिवशी लोकमत पेपर न आल्यामुळे किंवा तुम्हाला कुपन न मिळाल्यामुळे किंवा तुमच्या कडचे कुपन हरवले, गहाळ झाले किंवा फाटले किंवा कोणत्या ना कोणत्या कारणाने एखादे कुपन तुमच्याकडे नसेल, अशा वेळी तुम्ही काय कराल हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, जेणेकरून तुमची प्रवेशिका ही योग्य व अचूक असेल. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर तसेच विविध मार्गदर्शनपर व्हिडिओ आहेत, त्यांचा तुम्ही या स्पर्धेच्या विजयासाठी उपयोग करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडे एखादे कुपन नसेल तर तुम्ही त्याची जागा रिकामी सोडू नका. म्हणजे तुमच्याकडे 47 क्रमांकापर्यंत सर्व कुपन आहेत आणि 48 व कुपन नाही आहे, अशा वेळी तुम्ही त्या कुपनची जागा रिकामी सोडू नका, त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवा. समजा तुमच्या प्रवेशिकेत सगळे कुपन चिकटवून झाले आहेत आणि जे कुपन नाही अशा 4-5 जागा तुम्ही रिकाम्या कोऱ्या सोडल्या आहेत, तरी अजिबात काळजी करू नका. ज्या जागा तुम्ही कुपन नसल्यामुळे रिकाम्या सोडल्या आहेत त्या जागेवर 80च्या पुढचे कोणतेही कुपन कापून ते व्यवस्थित तुम्ही चिकटवून आपली प्रवेशिका पूर्ण करू शकता. याचाच अर्थ असा आहे की कुपन चिकटवताना रिकाम्या जागा सोडू नये, पण सोडल्यास ते त्या जागा कशा भरायच्या हे आता समजून घ्या. सर्व कुपन चिकटवून झाली आहेत, परंतु काही कुपन न मिळाल्यामुळे, हरवल्यामुळे किंवा पेपर न आल्यामुळे त्या जागा तुम्ही कोऱ्या सोडल्या आहेत. अशा वेळेस तुम्हाला घाबरून जाण्याची काहीच गरज नाही. त्या ठिकाणी तुम्ही आता येणाऱ्या पुढच्या कोणत्याही क्रमांकाचे कुपन व्यवस्थित चिकटवा आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आपण बघू शकतो या ठिकाणी एकही रिकामी न जागा सोडता हा कुपनचा तक्ता पूर्ण केलेला आहे. आपल्याला स्पर्धेत 100 पैकी फक्त 80 कुपन चिकटवायचे आहेत, म्हणजेच 20 कुपन तुमच्याकडे जास्त येणार आहेत. तसेच पहिले 1 ते 20 कुपन दोनदा प्रकाशित करण्यात आले आहे, त्यामुळे कोणत्याही रिकाम्या सोडलेल्या जागी पुढच्या क्रमांकाचे कोणतेही कुपन व्यवस्थित चिकटवा आणि स्पर्धा जिंकण्यासाठी तयार राहा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.